नमस्कार मित्रांनो, आपल्या R.Medical Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत R.B.Tone या सिरपबद्दल पूर्ण माहिती. त्यामध्ये त्याची युजेस, त्याचा वापर, त्याची मॅन्युफॅक्चरिंग, त्याची प्राईज, ही सर्व त्याच्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर R.B.Tone हे एक चांगलं रिझल्ट देणारं असं सिरप आहे. तर याचा वापर आपण कशामध्ये करू शकतो? तर याचा वापर आपण ज्या लोकांना हेमोग्लोबिनची कमी आहे, त्यानंतर रक्ताची कमी आहे, त्यानंतर ज्यांना चालताना किंवा धावताना जास्त प्रमाणात दम लागतो, त्यानंतर ज्या लोकांना त्यांचे हाडे जे आहेत ते ठिसूळ झालेले आहेत, हाडे जे आहेत ते फार प्रमाणात हातपाय दुखतात, त्यांच्यासाठी पण ह्या सिरपचा वापर चांगला आहे. तर R.B.Tone हे एक मेडली कंपनीद्वारे याची मॅन्युफॅक्चरिंग केली जाते. तर याचा जो रिझल्ट आहे तो खूप छान आहे. तर याची जी प्राईज आहे ती आपण याची पॅकेजिंग पाहू शकतात. तर याची जी प्राईज आहे ती 199 रुपयाला आपल्याला कुठल्याही मेडिकल स्टोअरवर सहज अवेलेबल असणार असं एक सिरप आहे. तर याचा वापर कोण कोण करू शकतो? तर याचा वापर आपण जे लहान मुले आहेत त्यांच्यासाठी पण करू शकतो. तर त्यांच्यासाठी याचा डोस कसा आहे? तर जे 1 वर्षाचे जे पुढचे मुलं आहेत तेच या सिरपचा वापर करू शकतात. तर त्यांना दिवसातून 2 वेळेस 5 ml किंवा 1 चमचा आपण देऊ शकतो. त्यानंतर जे अलर्ट आहेत म्हणजे मोठे जे माणसं आहेत त्यांच्यासाठी 10 ml 2 वेळा किंवा 2 चमचे दिवसातून 2 वेळा आपण देऊ शकतो. तर याचा वापर स्तनपान करणारे ज्या महिला आहेत त्या पण करू शकतात. त्यानंतर प्रेग्नेंट ज्या वुमन आहेत, ज्या गर्भवती महिला आहेत ते पण या सिरपचा वापर करू शकतात. तर याचे जास्त काही नॉर्मली जास्त काही साईड इफेक्ट नाही येत. तर ज्यांना काय काय महिलांना काय होतं गर्भावस्थेमध्ये आयरनची, त्यानंतर फोलिक ॲसिड आणि व्हिटॅमिन B12ची जास्त आवश्यकता असते. म्हणजे गर्भवतीमध्ये बाळाचा जो विकास होण्यासाठी ह्या जे iron, folic acid, vitamin B12 याची जास्त गरज असते. त्यामुळे डॉक्टर याला गर्भवती महिलांसाठी जास्त प्रिस्क्राईब करतात. तर आपल्याला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.